नमस्कार बालमित्रांनो, Varsha Dnyandeep चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. संविधान आपण पुस्तकात ठेवतो, पण ते आपल्या वागण्यात आहे का? आजचा प्रजासत्ताक दिन फक्त झेंडा फडकवण्यासाठी नाही, तर काही जबाबदाऱ्यांचे पालन करण्यासाठी आहे. हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपला अमूल्य वेळ वाया न घालवता आपल्या भाषणाला सुरुवात करूया. सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसणारे हे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे आमचे लाडके गुरुजन आणि चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो व मैत्रिणींनो, आपणा सर्वांना माझा नम्र नमस्कार. 26 जानेवारी हा दिवस भारताच्या इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण या दिवशी भारताला केवळ एक शासन व्यवस्था मिळाली नाही, तर एक ओळख मिळाली, एक दिशा मिळाली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक नागरिकाला सन्मानानं जगण्याचा अधिकार मिळाला. स्वातंत्र्य आपण 15 ऑगस्ट 1947 रोजी मिळवलं. स्वातंत्र्य आपण 15 ऑगस्ट 1947 रोजी मिळवलं, पण त्या स्वातंत्र्याला नियम, मर्यादा आणि न्याय देणारं संविधान 26 जानेवारी 1950 रोजी अंमलात आलं. म्हणूनच प्रजासत्ताक दिन केवळ उत्सव नाही, प्रजासत्ताक दिन केवळ उत्सव नाही, तर जबाबदारीची आठवण करून देणारा दिवस आहे. आपण अभिमानाने सांगतो की भारताचं संविधान हे जगातलं सर्वात मोठं लिखित संविधान आहे. त्यामध्ये हजारो कलमे आहेत, अनेक अधिकार आहेत, अनेक तरतुदी आहेत. पण आज आपण स्वतःला प्रामाणिकपणे एक प्रश्न विचारायला हवा. आपण हे संविधान फक्त वाचतो का, की जगतो सुद्धा? कारण संविधानाचं खरं मूल्य त्याच्या पानांमध्ये नाही, तर आपल्या वागण्यात आहे. संविधान आपल्याला समानतेचा अधिकार देतो, म्हणजे कायद्यापुढे सगळे समान आहेत. पण आपण रोजच्या आयुष्यात समानतेनं वागतो का? आपल्या वर्गात एखादा विद्यार्थी गरीब असेल, साधे कपडे घालत असेल, तर आपण त्याच्याशी तसंच वागतो का, की त्याला कमी लेखतो? एखादा वेगळ्या भाषेत बोलणारा, वेगळ्या प्रांतातून आलेला विद्यार्थी असेल, तर आपण त्याला आपलंसं करतो का, की दूर लोटतो? जर आपण माणसाला त्याच्या परिस्थितीवरून, जातीवरून किंवा भाषेवरून मोजत असू, तर संविधान आपल्या हातात असलं तरी ते आपल्या मनात नाही, असंच म्हणावं लागेल. संविधान आपल्याला स्वातंत्र्याचा अधिकार देतं. बोलण्याचं स्वातंत्र्य, विचार करण्याचं स्वातंत्र्य, आपलं मत मांडण्याचं स्वातंत्र्य. पण आज अनेकांना वाटतं की स्वातंत्र्य म्हणजे मनाला येईल ते बोलणं, कोणालाही काहीही बोलणं, सोशल मीडियावर काहीही लिहिणं. पण खरं स्वातंत्र्य हे जबाबदारीशिवाय नसतं. आपलं स्वातंत्र्य तिथेच थांबतं, आपलं स्वातंत्र्य तिथेच थांबतं जिथे दुसऱ्यांच्या हक्कांना धक्का लागतो. हे जर आपण समजून घेतलं, हे जर आपण समजून घेतलं, तर संविधान आपल्या वागण्यात उतरल्याचं म्हणता येईल.
संविधान आपल्याला बंधुभाव शिकवतं. संविधान आपल्याला बंधुभाव शिकवतं म्हणजेच आपण सगळे भारतीय एकमेकांचे भाऊ बहिणी आहोत. पण आज समाजात काय चित्र दिसतं? लहान लहान कारणांवरून भांडणं, द्वेष, तणाव, हिंसा. आपण विसरतो की समोर उभा असलेला माणूस आधी भारतीय आहे. जर एखाद्या संकटाच्या वेळी आपण धर्म, जात, भाषा न पाहता एकमेकांच्या मदतीला उभं राहिलो तर तोच खरा बंधुभाव आहे. संविधानालाही तेच अपेक्षित आहे. संविधान आपल्याला केवळ हक्क देत नाही, संविधान केवळ आपल्याला हक्क देत नाही, तर कर्तव्यांची आठवणही करून देतं, तर कर्तव्यांची आठवणही करून देतं. आपण नेहमी आपल्या हक्कांबद्दल बोलतो, आपण नेहमी आपल्या हक्कांबद्दल बोलतो, पण कर्तव्यांबद्दल किती वेळा विचार करतो? सार्वजनिक मालमत्तेची काळजी घेणं, रस्त्यावर कचरा न टाकणं, नियम पाळणं, पर्यावरण जपणं हे सगळं आपलं कर्तव्यच आहे. पण आपण अनेकदा नियम तोडतो आणि मग दोष सरकारवर टाकतो. संविधान मात्र स्पष्ट सांगतं, संविधान मात्र स्पष्ट सांगतं, चांगला देश घडवायचा असेल, चांगला देश घडवायचा असेल तर आधी चांगला नागरिक बनावं लागतं, आधी चांगला नागरिक बनावं लागतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान तयार करताना हे स्पष्ट सांगितलं होतं की संविधान कितीही चांगलं असलं, संविधान कितीही चांगलं असलं तरी ते राबवणारे लोक चांगले नसतील तर ते अपयशी ठरेल. म्हणजेच संविधानाचं भविष्य संसदेत नाही, न्यायालयात नाही, तर आपल्या रोजच्या वागण्यात आहे. आपण कसं वागतो हेच ठरवतं की संविधान जिवंत आहे की नाही. आजचा विद्यार्थी म्हणजे उद्याचा भारत आहे. आजचा विद्यार्थी म्हणजे उद्याचा भारत आहे. आपण लहान आहोत पण आपली जबाबदारी मोठी आहे. शाळेचे नियम पाळणं, वेळेवर येणं, शिक्षकांचा आदर करणं, मित्रांशी प्रेमानं वागणं, दुर्बल विद्यार्थ्यांना मदत करणं हे सगळं म्हणजे संविधान आपल्या वागण्यात उतरवणं आहे. देशसेवा म्हणजे फक्त सीमेवर लढणं नाही, देशसेवा म्हणजे फक्त सीमेवर लढणं नाही, तर रोज चांगला माणूस बनणं ही सुद्धा देशसेवाच आहे. प्रजासत्ताक दिन म्हणजे फक्त झेंडावंदन, प्रजासत्ताक दिन म्हणजे फक्त झेंडावंदन, भाषण आणि मिठाई एवढंच नसावं. हा दिवस आपल्याला आरशात पाहायला लावतो. मी कसा नागरिक आहे? मी माझे हक्क मागतो पण कर्तव्य पार पाडतो का? मी माझ्या वागण्यातून देशाचं नाव उंचावतो का? जर आपण दररोज स्वतःला हे प्रश्न विचारले, जर आपण दररोज स्वतःला हे प्रश्न विचारले तरच संविधान आपल्या आयुष्यात उतरेल.
मित्रांनो, संविधान पुस्तकात ठेवलं, पुजलं, फोटो लावले एवढ्यावर ते जिवंत राहत नाही. ते आपल्या विचारात, शब्दात आणि कृतीत उतरलं तरच ते जिवंत राहतं. चला तर मग या प्रजासत्ताक दिनी एक मोठा नाही, पण प्रामाणिक संकल्प करूया. आपण संविधान वाचूया, समजूया आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते आपल्या वागण्यात उतरवूया. याच शब्दात मी माझे भाषण येथेच संपवते. जय हिंद, जय भारत. बालमित्रांनो, हे भाषण तुम्हाला आवडलं असेल तर फक्त ते ऐकून थांबू नका, ते आपल्या वागण्यात उतरवण्याचा प्रयत्न करा. अशाच अभ्यासासाठी उपयोगी भाषणांसाठी Varsha Dnyandeep चॅनलला जोडलेले राहा. त्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. आजचं भाषण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहे की आपण जे वाचतो ते जगतो का? भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन भाषणासोबत. तोपर्यंत हसत रहा आणि शिकत रहा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.